नमस्कार, मी शेख याह्या, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. शहर वाहतूक शाखेचे अधिकारी निकम यांच्या त्रासाने ऑटो चालक DK Kamble यांचे मृत्यू. आता बातमीपत्र विस्ताराने.
शहर वाहतूक शाखेतील पोलीस उपनिरीक्षक निकम यांच्या त्रासाने जनसेवा ऑटो टॅक्सी संघटनेचे अध्यक्ष देविदास कांबळे हे तणावग्रस्त होऊन हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू झाले आहेत, असा आरोप त्यांच्या पत्नीने केला आहे.
त्या निकम साहेबामुळे माझ्या नवऱ्याचा जीव गेलेला आहे. मग आम्ही पण तिथंच आत्महत्या करतो लेकराला घेऊन.
या भावाला त्यानंच केला.
पण त्याच्यामुळे उपाशी राहिले आम्ही एक एक दोन दोन दिवस. घरात काहीच आणायचे नाही, काय नाही. लेकरं काही मागले की म्हणायचे बापू आपले ऑटो बंद आहे, ते निगम साहेब नवीन आला त्याला सगळे ऑटोच बंद करून टाकले म्हणायचे साहेब.
आज पहाटे देविदास कांबळे यांच्या हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू झाला. यानंतर त्यांचा मृतदेह जिल्हाधिकारी कार्यालयात आणण्यात आला. या ठिकाणी निवेदन देऊन परत हा मृतदेह वजिराबाद पोलीस स्थानकात घेऊन गेले. यावेळी तब्बल 2 ते 3 तास हा मृतदेह पोलीस स्थानकात ठेवण्यात आला होता. ही बातमी वाऱ्यासारखी शहरात पसरल्यानंतर 500 ते 700 ऑटो चालक पोलीस स्थानकामध्ये जमा झाले आणि या ठिकाणचा रस्ता बंद करण्यात आला. पोलीस स्थानकात तणाव पाहून येथील व्यापाऱ्यांनी आपले दुकाने बंद केली. यावेळी विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारीही पोलीस स्थानकात हजर झाले. पोलीस उपाधीक्षक बनकर यांनी मयताच्या पत्नी व परिवारास कानमंत्र देऊन मृतदेह घेऊन जाण्यास भाग पाडले. मृतदेह स्टेशन बाहेर जाताच पोलिसांनी बळाचा वापर करून जमावाला पांगविले.
अन्याय, अत्याचार, अशा पद्धतीचा अत्याचार या निकमनी केलेला आहे की आम्ही 2 महिन्यापूर्वी त्यांच्या विरोधामध्ये की त्यांची बदली करा, त्याला निलंबित करा, की ऑटो चालकांना वारंवार मारहाण करणे आणि जबरदस्ती ऑटो मुख्यालयामध्ये लावणे आणि कोणत्याही संघटनेचा कार्यकर्ता गेल्याच्यानंतर जेव्हा गाडी लावली त्यानंतर 2 दिवसात 3 दिवसात सोडायला पाहिजे, परंतु त्यांनी एक एक महिना गाडी लावली. अशाच पद्धतीचा आमच्या DK कांबळेची सुद्धा गाडी लावली होती.
पण निकम साहेबांची जे एवढा इतके त्यांनी मारहाण केली आमच्या ऑटो चालकाला की आज 2000 गाड्या आतमध्ये आहेत. आमच्या जनसेवा ऑटो रिक्षा संघटनेचे अध्यक्ष होते DK Kamble म्हणून, ते रेल्वे स्टेशन ते अर्धापूरपर्यंत आपे गाड्या ग्रामीण गाड्या चालवत होते. ते हिंगोली गेटला त्याच्या गाड्याचा थांबा होता. आणि हे ज्यावेळेस नवीन SP साहेबांच्या आदेशानुसार इथल्या निकम साहेबांना, नारवार साहेबांना त्याच्या तिथल्या गाड्या बंद केल्या आणि त्या रोडवरच्या टोटल गाड्या ट्रॅफिक आपल्या पोलीस मुख्यालयामध्ये लावलेल्या आहेत.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. नमस्कार.